हे गाईस, तर आता पावसाला सुरू झालाय, पण आज पाणीच नाही आहे ना. दरवर्षीप्रमाणे यंदाही आमचा गर्ल पॉवर ग्रुप हाय. तर आम्ही चाललो आता नेहमीप्रमाणे ॲज युजल रिसॉर्टला. बघूया आता रिसॉर्टमध्ये काय काय मजा करता होते. आज आम्ही सगळे काय चाललो? रशिका, प्रतीक्षा, भाऊ, कोण तुम्ही?
आम्ही
किशोर आणि आमची सोनपरी आणि खुद. गाइस, रिसॉर्ट जा रहे हैं हम, रिसॉर्ट. मैं परिंदा हूँ. मस्त आमच्या वसईमध्ये बघू शकतात की खूप शांतता आणि पीसफुल प्लेस आहे आमचा वसई आणि खूप असं माइंड शांत होत आमच्या वसईमध्ये. कुत्रे बघा कसे खातायत. या गो दांड्यावर न बोलती नवरा. अब जो उसकी बारी है आई एक बार घर सोनिये. और पेट्रोल टाकेलं आम्ही तीनशे थ्री हंड्रेड सिक्स्टी एट रुपीजचं पेट्रोल टाकलं. आता चाललो रिसॉर्टला.
निघू आता.
तंदुरी बिर्याणी सौ रुपये, दम बिर्याणी नब्बे रुपये और सीख सत्तर रुपये. मला पाहिजे तंदुरी बिर्याणी फुल. किती तीन सांगू ना? उर्वशीची रेलेली मी खान. तीन देतो तंदुरी बिर्याणी फुल. सांगा पण.
पोलीस स्टेशनच्या बाजूला.
गाडी बंद पडली, बंद पडली, गाडी बंद पडली. पौर्णिमा, आता काय करायचं? गॅरेज. रिसॉर्टला जावायचं आहे. गाडी बंद पडो का काय पण पडो, रिक्षा करून चालल्या गाडी गॅरेजला. जा माझा म्हणा. चला रिसॉर्टला.
ये दे ते दे.
फायनली आम्ही आलो ॲज युजल तुळशी रिसॉर्टला. चला पोवाला. रुपये में सौ रुपये में पोहने का ये हम हंड्रेड रुपीज के बहुत पोएंगे. आमचं झालं, एंट्री झाली. रशिकाला येऊ नये माझे ते लॉग इन जायला म्हणून जायला यायचं.
हाय. गो असं कसं बिर्याणी खाला किशोरी का घरा नाही आली? दीदी हाय बोल, हाय हाय कर. ते रशिकान पावभाजी हारले ना, भाऊन बोंबील हारल्यान, आम्ही सगळे बिर्याणीवाले. पौर्णिमा रिसॉर्टमध्ये एंट्री केली, मस्तपैकी पहिला बिर्याणी खाली. आणि हा आमचा शॉर्ट अँड स्वीट रिसॉर्ट आहे, अं, जो तिकडे आपला अंकुर दादा राहतो त्यांचा रिसॉर्ट आहे हा. तो दरवर्षी पण आम्हाला पोरींना सांगतो, तुम्ही बिंदास पोहा, काहीतरी एंट्री करा ना, बिंदास पोहा. इकडे पूल आहे, इकडे डीजे आणि स्लायडिंग आहे. आता आहे ना उर्वशी हाय, अगं हाय कर ना, ढकली नाही. अगं, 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 अगं मला हाय ते कर.
निकिन पाण्यात तरावं.
लेकिन डायरेक्ट जम्प मारायला तुला काय वाटतं करावं.
पुरावा पण निकी पुरणार नाही तरेल.
यो बघ. हा.
गोया घाण येत.
आमचं लेस चोरून चोरून खाते. मुलाने लेस बघा आमचं कसं तोडलंय.
ये मम्मी मोबाईल. सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची सुपली सोन्याची अशी बा. बघा मला नाही तो. स्टेप स्टेप घे घे. आम्हाला पाऊस पाहिजे होता आणि फायनली पावसाचा क्लायमेट झाला. चला इटोबा देव नवरा मोई बैसला. थांबा ना. फुकटचं थम्सअप भेटला आम्हाला, रिसॉर्ट वाल्याने गिफ्ट दिलंय. नवरा मोई. अरे काय रे?
ये मामा तुझ्या भाचीच्या कार्याला, ये मामा, ये मामा तुझ्या भाचीच्या कार्याला. ये मामा, ये मामा तुझ्या भाचीच्या कार्याला. त्याच्या दुधाने फायदा वा. मामा आले, मामा आले त्याच्या दुधाने फायदा वा. तुझ्या भाचीच्या कार्याला. जाऊया कला तुझी कोटी, जाऊया कला तुझी कोटी, सासूची केली साठी जाऊया कला तुझी कोटी. भिवंडी अड्ड्यामध्ये, भिवंडी अड्ड्यामध्ये चार दादा मत कर. ये आला रे आला छकडेवाला, आला रे आला छकडेवाला, बसून छकड्यामध्ये, अरे बसून छकड्यामध्ये. यायला नाचत होती बेमटे कला नेली. नाच ना बबलू. रिसॉर्ट. किशोरीची भाचीच मस्त नाचते एकटीच. तेव्हा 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 किशोरीची भाचीच बघा कशी नाचते. <laughs> काय पाहिजे बायांना मान? सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार. सोन्याचे नांदन माझ्या बाया जायला गार ग, बाया जायला गार न मग सोन्याचा हार ग. आम्ही रिसॉर्ट मध्ये मजा करतो आणि हे guys are sitting here only. हे लोक काहीच मजा करत नाही आहेत. का माहिती असं का करतात हे लोकांना? काही एन्जॉयमेंटच नाही वाटते. हे लोक काहीच मजा करत नाही. ह्या लोकांना मी काहीच, हे बघा कसे सगळेजण बसून आहेत. ही peoples are boring guys, काहीच मजा नाही करत.
आम्ही मजा करतो, तू तिकडेच राहिले.
आता मी
पाण्यात ये. अगं पाण्यात ये.
आई तृप्ती, काय झालं? गाणं बंद झालं. ये.
माझी दाबली तर तुला शाप दाबली.
Three, two, one, start. काहीतरी जायला या, काहीतरी जायला. तर्फा
सांगो तिला.
गोराचा ए तृप्ती ना परलू परलू.
Animal get set go. या गेलोच नाही.
मी जिंकलो, मी जिंकलो. आता आम्हाला स्विमिंग करायचं, सो आम्ही चाललो स्विमिंगला. मोबाईल आता बाजूला ठेवता बस. बाय.
कसं वाटलं तुम्हाला रिसॉर्टला येऊन?
छान, खूप मजा केली आम्ही.
मला वाटलं मला काही गाणी नाही का गो मजाच नाही.
कसं वाटलं गाईस तुम्हाला इकडे येऊन? खूप छान,
खूप खूप एन्जॉय केला आम्ही.
तुळशी रिसॉर्टला सगळ्यांनी या शंभर रुपये देऊन पाहिजे तेवढा पोहा.
सगळ्यांनी विजिट करा तुळशी रिसॉर्ट. फक्त पावसाची कमतरता आहे.
नुसताच काय भरलेला आहे पण ते बरसत नाही आहे. मी पाण्यावर तरंगते, कोणता पण पाणी असू दे, नदी, समुद्र, पूल, माहिती नाही मला असं का होतं माझ्यासोबत, पण मी तरते. आता बघा,
मेली भाजी की सकी मेली मेली.
आता आम्ही पूल मध्ये पकडा पकडी खेळतोय. सहा प्लेअर आहेत. जास्ती की मेजॉरिटी. ए रसिका, ए रसिका, रसिका, तुला बिरवीला.
काय मेजॉरिटी.
जैसे की भाऊवर जायला, भाऊवर भाऊवर जायला, इच्छावर राईट जायला. आता त्यांना आमची पकडापकडी. पौर्णिमा, पौर्णिमा, हा लाल याला पूल मध्ये एक काचेचा गॉगल भेटलाय.
त्याचे लागेल
आणि आमची ताई साफसफाई करते. आमच्या नावावर रिसॉर्ट दिलाय दोन दिवस.
रुसले ना ग हळदीला, जावई रुसले ना ग, रुसले ना ग. ते तीन टायमिंग होता आणि पाच वाजून गेलेत. रिसॉर्टमध्ये कोण कोण लोक येत आहेत, जात आहेत. आम्ही अजून रिसॉर्टमध्येच आहे. पौर्णिमा वैतागले, चाला चाला, पण आम्ही काय बोल म्हणा निघायचं नाव नाही घ्या. न आता आम्ही थोडंसं फोटोशूट करणार, दोन तीन सुपली सोन्याची सिरीज वीज बनवणार आणि मग आम्ही बघू गेलो ते जाऊ लवकर नाही ते नाही. तर आज आम्ही आलेलो रिसॉर्टला, म्हणजे अजून हाव Vasaykarin baayला सबस्क्राईब करा. हा, अभी अभी दो तीन फोटो निकाल. अरे उर्रे बोला, हे बेब, हे बेब, तुलसी रिसॉर्ट जिंदाबाद, तुलसी रिसॉर्ट, तुलसी रिसॉर्ट. तृप्ती, थंडी लागले, थंडी लागते तुला? पोवाचाय, पोवाचाय ग, पाण्यात जाता नाको. रिसॉर्ट म्हणा निघाला, बघते भूक लागले. लईच दाखव, असं दाखव. तर आता आम्ही रिसॉर्टमधून निघालो. ॲक्च्युली गाडी घ्यायची आहे आणि पुढे पुढे जायचं आहे. सो जाम पोवलो बिवलो, रिसॉर्टमधून निघालो. नाखवा वडापाव दोन दोन खाशील पौर्णिमा?
नाही, एक तुला.
मी दोन खाणार बाबा.